लग्न मग ते ठरवून केलेलं असो वा प्रेमविवाह सर्वसामान्यपणे त्यात मुलामुलींचं शिक्षण नोकरी व्यवसाय कौटुंबिक पार्श्वभूमी आणि या जोडीनं पत्रिका कितपत जुळते याच गोष्टी पारखून घेण्याकडे अधिक कल असतो काय बदलला तरी लग्न ठरवण्याच्या निष्कर्षात फारसा फरक पडलेला नाही अगदी नाही म्हटलं तरी पूर्वी जी खोलवर पत्रिका बघितली जात असत आता ती वरवर वर किंवा नावापुरती पाहिली जाते पण भावी वधूवर पुढील संसार करण्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या सक्षम आहेत का याचा मात्र अजूनही विचार होताना दिसत नाही अशा प्रकारची चाचणी करणं म्हणजे काहींना मानहानीचं लक्षण वाटतं तर काहींना ते हास्यास्पद वाटतं पण डोळे उघडे ठेवून या चाचण्यांचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात येईल की यामुळे दोन्ही पक्षांची फसवणूक होणार नाही कित्येकदा वंश परंपरागत चालत आलेले आजार न सांगण्याकडे लोकांचा कल अधिक असतो शिवाय त्यातील स्त्री ही गर्भधारणेसाठी शारीरिक दृष्ट्या सक्षम आहेत की नाही हे देखील या चाचण्यांमधून समजू शकते एकदा का तुमची शारीरिक क्षमता लक्षात आली की पुढील निर्णय घेणं सोपं जातं तेव्हा कोणकोणत्या ते चाचण्या करणं आवश्यक आहे याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया एक रक्तगट चाचणी बऱ्याचदा भावी वधूवरांचे रक्तगट एकमेकांना अनुकूल असतातच असे नाही अनेकदा एकमेकांचे रक्तगट माहीत नसल्यामुळे गर्भधारणेच्या सुमारास अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं कधी कधी तर यामुळं स्त्री किंवा भावी बायाच्या जीवावर भेटू शकतं हे होऊ नये म्हणून ही चाचणी करावी यात रक्तगट आणि रक्ताचा प्रकार शोधून कोणते गट एकमेकांना पूरक आहेत हे समजते दोन प्रजनन चाचणी यात दोघेही शारीरिक दृष्ट्या प्रजननासाठी सक्षम आहेत की नाही हे पाहता येते याचा फायदा असा होतो की बाळ होण्यास काही अडचण असेल तर त्या दृष्टीने उपचार पद्धती ठरवता येते तीन अनुवांशिक आजार चाचणी या चाचणीमुळे दोघांना वंश परंपरेमुळे होणारे काही आजार आहेत का हे समजते कधी कधी मधुमेह हृदयविकार अशा आजारांची परंपरा असते वेळीच आजार असल्यास समजल्यास काळात आपली जीवनशैली कशी ठेवावी याचा अंदाज येतो शिवाय या आजारांमुळे येणाऱ्या बायावर काय परिणाम होऊ शकतात हे देखील समजते चार पेल्विक अल्ट्रासाऊंड चाचणी यात गर्भाशय अंडाशय आणि फेलोपियन ट्यूब अशा आतील अवयवांची स्थिती लक्षात येते यात काही दोष आढळल्यास वेळीच उपचार करता येतात पाच थॅलेसेमिया चाचणी थॅलेसेमियामुळे भावी बाळामध्ये जन्मजात काही दोष निर्माण होण्याची शक्यता असते यामुळे लग्नापूर्वी ही चाचणी केल्यास बाळाच्या दृष्टीने योग्य ठरते सहा याच्याऐवी चाचणी संसर्गजन्य असे लैंगिक आजार आहे जर दोघांपैकी कोणाला एकाला जरी आजाराची लागण झाली असेल तर ती दुसऱ्याला देखील होऊ शकेल अनेकदा लग्न होणार नाही म्हणून यासारखे आजार लपवले जातात किंवा माहीत असूनही फसवणूक केली जाते ही फसवणूक एखाद्याच्या जीवावरही बेतू शकते अथवा एका जोडीदाराच्या चुकीमुळे दुसऱ्या जोडीदाराला विनाकारण नरक यातनांचा सामना करावा लागतो म्हणून लग्नाअगोदर ही चाचणी करण्यावर आवर्जून भर द्यावा सात जिनोटाईप चाचणी ही चाचणी केल्याने भावी बाळामध्ये जेनेटिकली काय दोष निर्माण होऊ शकतात याचा अंदाज येतो आठ मानसिक आरोग्य चाचणी मानसिक आजार म्हणजे वेडात ही संकल्पना आजही आपल्याकडे घट्ट रोजली आहे त्यामुळेच मानसिक आजारासंदर्भात कोणतीही चाचणी करायची म्हटल्यास लोकांना त्याचा प्रचंड ताण येतो परंतु संसार सुखाचा करायचा असल्यास दोघेही मानसिकदृष्ट्या सक्षम असणं तितकंच गरजेचं आहे किंबहुना या चाचणीमुळे भावी संसारात कुठं कुठं तडजोड करावी लागेल याचाही अंदाज येतो लग्नाआधी दोघांनी माणसोपचार तज्ज्ञांकडं जाऊन त्यांचा सल्ला घ्यावा नऊ सी बी सी चाचणी ही रक्ताची चाचणी असून यात रक्ताद्वारे अशक्तपणा कर्करोग रक्तश्राव यांसारखे विविध विकार शोधता येतात दहा रक्तदाब चाचणी बऱ्याचदा व्यक्तींना आपल्याला रक्तदाबाचा त्रास आहे रक्त हेच माहीत नसतं हाय किंवा लो रक्तदाबामुळे गर्भधारणीच्या सुमारास जीवावर बेतणं इतका त्रास होऊ शकतो त्यामुळेच लग्ना दोघांना कोणत्या स्वरूपाचा रक्तदाब आहे हे जाणून घ्या अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद